मुळात दर ते ठरवत नाहीत. ते काय करतात, आपण दराची पिटिशन आपण देतो की प्रत्येक कॅटेगरीला पुढच्या 5 वर्षात किंवा आधी आपण 2 वर्षात देतो, 5 वर्ष काल आमचा दर हा राहील आणि आपण तो जो दर देतो त्यातनं आपल्याला किती रिअलायझेशन मिळणार आहे आणि ॲक्च्युअल आपली मागणी किती आहे याच्या आधारावर ते त्याचं मूल्यमापन करतात आणि आपण केलेली मागणी ही बरोबर आहे की नाही. म्हणजे जसं आपल्याला मी सांगतो की एक 2 वर्षापूर्वी MERCनी आपण जे मागितले होते त्यातले 4,000 कोटी रुपये त्यांनी डिसअलाव करून टाकले. आता ते जे डिसअलाव होतात हे कंपनीवर बसतात, ते ग्राहकांच्या ह्याच्यातनं वसूल नाही करतायत तुम्हाला, मग तो कंपनीचा लॉस आहे, ते कंपनीने सरकारकडनं घ्यावे. म्हणजे समजा त्यामुळे तुमच्या खर्चाची स्क्रुटिनी करतात. आपण त्यांच्याकडे एक प्रकारे आपली बॅलन्स शीट सादर करतो की 5 वर्षात आमचा खर्च एवढा आणि या या रेटमुळे आम्ही असा असा वसूल करणार आहोत. मग ते पाहतात की तुम्ही दिलेला खर्च योग्य आहे का, असेल तर ते रेट अलाव करतात. जर त्यांना वाटलं की त्या खर्चात तुम्ही काही चुकीच्या गोष्टी पकडलेल्या आहेत तेवढे खर्च ते डिसअलाव करतात आणि तुम्हाला सांगतात की तुमचा रेट कमी करा, किंवा एखाद वेळेस आपण जर लपवायचा प्रयत्न केला तर ते सांगतात की हा खर्च तुम्ही लपवलेला आहे, याचं तुम्ही कुठे वसूल करणार हे सांगा. त्यामुळे त्याचा रेट ठरवण्याचे अधिकार हे आपलेच आहेत, त्याला मान्यता देण्याचे अधिकार त्यांच्यात, म्हणजे त्यांच्याकडे प्रपोजल आपण देतो, मान्यता अंतिमता ते देतात, तो अधिकार त्यांचा आहे. तसं हे प्रपोजल गेलेलं आहे. आणि मी जे परवा बोललो ते आपण आपल्या कंपनीवर जे काही आता कर्ज उभं झालेलं आहे, आपण शेतकऱ्यांकडनं बिल वसुलीच करत नव्हतो, त्याच्यामुळे हे 75,000 कोटी रुपये जे आहेत ते आपल्यावर आहेत. त्याची वसुली, त्यांचं म्हणणं आहे की त्याच्या संदर्भात त्यांचा नियम असतो की तुमच्या कायद्याने तुम्ही वसुली करा, नाही तर तुमचा लॉस म्हणून ते ठेवा. ते आता नवीन टेरिफमध्ये घेऊ देणार नाहीत, ते नाही नवीन टेरिफमध्ये ते घेऊ देणार नाही. ते म्हणतील तुमचं जुनं बिल आहे ते जुनं बिल तुम्ही वसूल करा, नाहीतर सरकारकडनं द्या किंवा कंपनीने आपले साधन संपत्ती उभी करावी. शेवटी हे जे काही रेग्युलेटर्स तयार झालेले आहेत हे कंपन्यांची एफिशियन्सी वाढवण्याकरता, कारण शेवटी कंपन्या ज्या आहेत जरी खाजगी म्हणजे असल्या तरी सरकारचं त्याच्यावर नियंत्रण आहे, त्यामुळे सरकार शेवटी निर्णय हे अनेक वेळा कंपन्यांच्या हिताचं घेते असं नाही आहे. म्हणून कंपन्यांचं हित जपलं गेलं पाहिजे आणि ग्राहकाचं हित जपलं गेलं पाहिजे, या दृष्टीने MERCची निर्मिती करण्यात आली आहे. मला हे सांगताना आनंद वाटतो की या सगळ्या MERCच्या किंवा देशातल्या रेग्युलेटर्सच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्र असं राज्य ठरलेलं आहे की ज्यांनी मल्टीइयर टॅरिफ पिटिशनमध्ये आपले 5 वर्षाचे दर दरवर्षी कमी करण्याचं आपण त्या ठिकाणी पिटिशन सादर केलेलं आहे आणि मला विश्वास आहे की MERCतनं ते पिटिशन आपण मंजूर करू.
चला, प्रश्न.